<clears throat> नमस्कार, मी प्राध्यापक शरदचंद्र काकडेदेशमुख, पुणे. Bhartiya Kolhapur Munch आयोजित उपक्रम. मी आपणापुढे एक कवितेचा व्हिडिओ सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे एक जून वाढदिवस. एक जून वाढदिवस. त्या काळात आमच्या गुरुजींनी आम्ही शाळेत येण्यासाठी केला होता नवस. त्या काळात आमच्या गुरुजींनी आम्ही शाळेत येण्यासाठी केला होता नवस. आशीर्वाद दिला, देव प्रसन्न झाला. एक जूनला ठरला आमचा वाढ वाढदिवस. एक जूनला ठरला आमचा वाढदिवस. अधूनमधून कोणीतरी विचारायचं पोराबाळांचा नेमका जन्मकाळ. अधूनमधून कोणीतरी विचारायचं पोराबाळांचा नेमका जन्मकाळ. बा म्हणायचा संपली होती वारी, त्या दिवशीच घातली होती माळ. मोठी गंमत व्हायची न्यारी, मोठी गंमत व्हायची न्यारी. शाळा सुरू व्हायची वाढदिवसाला. मेंढरागत शिपाई पोरं न्यायचा शाळेत. बा म्हणायचा देव पावला नवसाला. शहरात आलो, शहरात आलो साहेब विचारी, अरे बाबा जन्मदिवस तुझा काय? शहरात आलो साहेब विचारी, अरे बाबा तुझा जन्मदिवस काय? कागद सरकवत मी म्हणतो गावच्या गुरुजींनाच ते ठाव आहे. कागद सरकवत मी म्हणतो गावच्या गुरुजींनाच ते ठाव आहे. खरंच ती एक जूनची आठवण, खरंच ती एक जूनची आठवण. सगळी कशी मज्जाच निघून गेली. माझ्यासहित सगळेच गेले विसरून, माझ्यासहित सगळेच गेले विसरून. एल आय सीवाल्यांना मात्र आठवण आली, एल आय सीवाल्यांना मात्र आठवण आली, एल आय सीवाल्यांना मात्र एक जूनची आठवण आली. धन्यवाद.